माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर जय महाराष्ट्र. तर सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने जो नवीन निर्णय घेतलेला आहे, तर त्यामध्ये बघा आज तुम्हाला पैसे जमा झालेले असतील 3000 रुपये. ठीक आहे, 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात आज जमा झालेले असतील 31 ऑगस्ट रोजी. तर 31 ऑगस्ट रोजी आज तुमची शेवटची डेट होती मित्रांनो फॉर्म भरण्याची. त्यामुळे बहुतेक महिलांचे पैसे अजून जमा झालेले नव्हते, परंतु आता भरपूर महिलांचे पैसे जमा झालेले आहे खात्यामध्ये. तर आता दुसरा हप्ता तुमचा कितीचा मिळणार आहे काय, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तर पहिला हप्ता जो होता तुम्हाला 1500-1500 रुपये करून असे 3000 रुपये बहुतेक महिलांना मिळालेले आहेत. तर बाकी महिलांना आता किती मिळणार आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता आता कोणाचं आधार सीडिंग नसेल, कोणाचं DBT नसेल, कोणाचं काय असेल, कोणाचा डिसअप्रूव्ह झाला असेल, तर तुम्ही हे कामं सर्व करून घ्या. आज तुमचे पैसे जमा होणार आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर शासनाने बघा, मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं तुमचा आता 3000 रुपयाचा दुसरा हप्ता, तो तुमचा दुसरा हप्ता आहे तो 3000 रुपयेप्रमाणे जमा होणार आहे. किती? 3000 रुपयेप्रमाणे जमा होणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की यामध्ये काय माहिती आहे काय नाही. तर बघा की तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड सीडिंग करायचं आहे. आधार कार्ड तुमचं सीडिंग करायचं आहे बँक खात्याशी. ठीक आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला तुमचे DBT वगैरे व्यवस्थित आहे का ते पाहायचं आहे. जर तुमचं काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भरपूर महिलांना अजून पैसे आले नाही, बाकीच्यांना आलेले आहेत. तर बाकीच्यांचे बघा आज दुपारनंतर पण पैसे तुमचे जमा होऊ शकतात. काही महिलांचे आता 12 वाजेपर्यंत जमा झालेले आहेत पैसे. ठीक आहे, तर काही महिलांचे आता 3 ते 4 दरम्यानसुद्धा पैसे हे जमा होऊ शकतात. 6-7 वाजतासुद्धा आज 31 तारखेपर्यंत तुमचे आज पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि ज्या महिलांनी आधार सीडिंग वगैरे सर्व केलेले असेल त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. जरी काही महिलांनी अजून काहीच केलेलं नसेल, फॉर्म पण भरले नसेल, त्यांना काहीच मिळणार नाही. तर बघू शकता, परंतु बहुतेक महिलांनी अजून आधार सीडिंग केले नाही आहे, आधार अपडेट केले नाही आहे. संपूर्ण बघा जी प्रोसेस आहे त्यांची अजून अपूर्णच आहे, अजून काहीच झाले नाही, तर त्यांना पैसे कसं काय मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या की आपलं स्टेटस वगैरे बघून घ्या लाडकी बहीण योजनेचं तर आपलं स्टेटस व्यवस्थित आहे का. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बहुतेक महिलांना आता पैसे जमा झालेले आहेत, बहुतेक महिलांना आले नाहीत, तर त्यांनी पण नाराज होऊ नका, तुम्हाला पण पैसे 100% मिळणार आहेत, पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
तुमचे जे पेमेंट आहे, पेमेंट तुमचे 100% बँक खात्यामध्ये ते पेमेंट जमा होणार आहे. त्यामुळे बहुतेक महिलांना आता 3000 रुपये जमा झालेले आहेत. तर बाकी महिलांना आता दुसरा हप्ता कधी मिळणार आहे बघा. तर आता ज्यांना आता या तारखेला नाही मिळणार तर त्यांना 10 किंवा 12 सप्टेंबर किंवा 1-2 तारीख मागे पुढे होऊ शकते तुमची, ठीक आहे. तेव्हा तुम्हाला 100% तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता मुख्यमंत्री साहेब काय निर्णय घेतात त्यावर बघूया आपण आता. तर साहेबांनी चांगला निर्णय घेतलेला आहे, सर्व महिलांना पैसे मिळणार आहे 100%. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर केला नसेल तर पटकन शेअर करून ठेवा, म्हणजे जे पण माता बहीणचा अपूर्ण असेल त्यांना हा व्हिडिओ पोहोचला की त्यांना सर्व माहिती भेटून जाईल की त्यांना आपल्याला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित हे अकाउंट वगैरे सर्व व्यवस्थित ठेवा, तुमचं 100% तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे हे पेमेंट थोडं मागे पुढे पण होऊ शकतं बघा. बहुतेक महिलांना सकाळी जमा झाले, कोणाला 12 वाजता जमा झाले, तर कोणाला 3 ते 4 दरम्यान सुद्धा जमा होणार आहेत. 3 ते 4 टप्प्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही असं नका म्हणा की या महिलाला मिळाले, मला काय मिळाली, मी तर फॉर्म बरोबर भरलेला होता, असं का झालं. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, तर तुम्हाला पण पैसे 100% जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतेही टेन्शन घेऊ नका. आज 31 ऑगस्ट आहे, आज तुम्हाला सर्व महिलांना हे पैसे जमा होणार आहेत. म्हणजे जमा मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की 31 ऑगस्ट नंतर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर 31 ऑगस्टमध्ये तुम्हाला सर्व पैसे बँक खात्यात जमा होणार आहेत. तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि बघू शकता की हा निर्णय अतिशय चांगला आहे. गरजू महिलांना, गरीब महिलांसाठी हा अर्थसहाय्य देणारा निर्णय आहे. त्यांना काम करायचे म्हणजे जास्त हे होणार नाही, त्यांना थोडंफार आर्थिक सहाय्य भेटून जाईल या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती, लेटेस्ट माहिती भेटत असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मुख्यमंत्री साहेबांनी हा चांगला निर्णय घेतलेला आहे आणि बाकी महिन्यांचे आता सप्टेंबरमध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर तुमचे आज नाही आले तर तुमचे सप्टेंबरमध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत. असं नका म्हणा की आमचे 31 ऑगस्टपर्यंत का जमा झाले नाही. तर बाकी महिलांनी बघा 20 ऑगस्ट 22 ऑगस्टला फॉर्म भरलेले आहेत. 20 ऑगस्ट, 22 ऑगस्ट, कोणी 25 ऑगस्ट, तर त्यांना थोडा वेळ लागणार आहे. तर त्यांना सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा पहिल्या आठवड्यात त्यांना पैसे भेटून जाणार आहेत, ठीक आहे. तर बघू शकता <coughs> सर्व माता भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर सर्व माता भगिनींना निवेदन आहे, त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि सर्व माता बहिणींना हे पैसे येणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका, कोणतेही टेन्शन घेऊ नका, कोणतेही हे करू नका, कोणालाही पैसे देऊ नका. जर तुम्हाला काही समस्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमचा समस्याचे निराकरण 100% करणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.